नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यानिमित्त आणि नवीन वर्षानिमित्त, मराठी नवीन वर्षानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप भरभराटीचे आणि सुख समृद्धीचे जावो. आज गुढीपाडवा आहे. आपल्या चॅनलवर आज मी पहिल्यांदा व्हिडिओ टाकला होता. एक वर्ष कंप्लीट झालेला आहे. माझा पहिला व्हिडिओ पुरणपोळीचा होता. तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आज कंप्लीट एक वर्ष झालं आपल्या चॅनलला आणि 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले. त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि भरभरून असाच सपोर्ट चॅनलला देत राहा. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण बनवतोय श्रीखंड. चला तर recipe सुरू करूया. श्रीखंड तयार करण्यासाठी आपण इथं चक्का तयार करून घेऊया. चक्का बनवण्यासाठी इथं कढई ठेवलेली आहे मी. कढईवर एक चाळणी ठेवायची, त्यावर एक असा व्हाईट कपडा ठेवायचा. व्हाईट कापड घेऊ शकता तुम्ही किंवा असा रुमाल घेतलेला आहे मी. रुमालावर 1 लिटर दही टाकायचं. आपण इथं 1 लिटर दह्यापासून चक्का बनवून घेत आहोत. दही 2 मिनिटं असंच ठेवायचं, पाणी त्यामधलं पळू द्यायचं खाली. 2 मिनिटानंतर बघा असा सगळा रुमाल एकत्र करायचा. दही आपल्याला रुमालामध्ये बांधून ठेवायचं आहे, पोटली बांधायची आहे आणि रुमाला असं हलकं हलकं प्रेस करून पाणी काढून टाकायचं दह्यामधलं. अशा पद्धतीनं बघा प्रेस करायचा. अशा पद्धतीने केल्यानंतर दह्यामधलं पाणी लवकर निघून जाते. रुमालाचा एक कॉर्नर घ्यायचा आणि अशी पोटली बांधून घ्यायची, गाठ बांधायची, घट्ट पोटली बांधून घ्यायची आणि या पोटलीवर आता वजन ठेवायचं. काही असं वजन ठेवायचं, जाड असं वस्तू ठेवायची. अशा पद्धतीने दह्यामधलं पाणी लवकर खाली येईल. आणि हे रात्रभर पण तुम्ही असंच ठेवू शकता किंवा मग 4 ते 5 तास ठेवलं तरीही चालेल. मी हे असंच रात्रभर बाहेर ठेवलेलं आणि सकाळी 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेली ही पोटली उचलून बघा फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे मी आता. तुम्ही बघू शकता किती छान असा घट्टसर चक्का तयार आहे आपला. मस्त एकदम घट्ट झालेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे छान असा सेट झालेला आहे. बघू शकता तुम्ही, बिलकुल पाणी नाही आहे, पातळ नाही आहे, एकदम घट्ट झालेला आहे. चक्का तर आपला तयार झाला आता. चला तर आता श्रीखंड बनवूया. एक भांडं घ्यायचं, भांड्यावर अशा पद्धतीने चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये हा चक्का टाकायचा आणि हा चक्का आपल्याला चाळणीमधून पाळून घ्यायचा आहे. चाळणीमधून चक्का अशा पद्धतीने गाळून घ्यायचा, सहजच गाळला जातो, फार काही वेळ लागत नाही. चाळणीमधून पाळल्यानंतर श्रीखंड एकदम सॉफ्ट बनते, एकदम मऊ बनते श्रीखंड. अशा पद्धतीने बघा लगेचच चाळून झाला.
चक्का मोजून घ्यायचा वाटीनी किंवा कपानी, म्हणजे बाकी साहित्यही परफेक्ट मेजरमेंटनी घेतल्या जाणार. इथे कपानी 1 कप चक्का भरलेला आहे. 1 कप चक्क्यासाठी मी अर्धा कपलाही थोडी कमी साखर घेते. साखर मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची, एकदम बारीक अशी दळून घ्यायची. आणि साखर चम्मचनी म्हणाल तर 5 चम्मच भरलेली आहे. पिठी साखर 5 चम्मच भरलेली आहे. संपूर्ण साखर वाटलेली टाकून द्यायची. चक्का जर जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण तुम्हाला थोडं वाढवावं लागेल. संपूर्ण आता एकसारखं मिक्स करायचं. 2 ते 3 मिनिटं छान फेटून घ्यायचं. जितकं छान फेटल्या जाणार तितका छान स्मूथ असा श्रीखंड तयार होतो, अगदी मार्केटसारखा. बेसिक श्रीखंड आपलं तयार आहे. यापासून तुम्ही भरपूर प्रकारचे श्रीखंड बनवू शकता. 2 चम्मच दुधामध्ये केसर भिजत टाकलेलं, 1 चम्मच दूध टाकायचं, छान हे फेटून घ्यायचं. बघू शकता किती छान कलर आलेला आहे, मस्त दिसत आहे. बाकी असलेलं पण टाकून घ्यायचं आणि छान हे फेटून घ्यायचं, एकत्र झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही किती छान स्मूथ घट्ट असं श्रीखंड आपलं तयार आहे. यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकायचे, कट केलेले बदाम, कट केलेले पिस्ता आणि कट केलेले काजू. 4 ते 5 विलायची खलबत्त्यामध्ये छान ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. तुम्ही विलायची पावडर पण टाकू शकता, पण मला पर्सनली विलायची पावडर कुटून टाकलेलीच आवडते. असे थोडे थोडे काजू बदाम टाकायचे आणि काही गार्निशिंगसाठी ठेवायचे. विलायची पावडर छान मिक्स झाली पाहिजे, अशा पद्धतीनं छान फेटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे, किती छान दिसत आहे असं. कलर पण खूप छान आलेला आहे आणि खूप पातळ पण नाही झालेला आणि खूप घट्ट पण नाही झालेला. आणि हे आता मी असंच्या असंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासाने बघा किती छान मस्त दिसत आहे, घट्ट पण झालेलं आहे थोडं आणि कलर पण खूप छान दिसत. मस्त असं क्रीमी सॉफ्ट श्रीखंड आपलं तयार आहे. एक वेळा घरी बनवाल तर नेहमी घरीच बनवाल, मार्केटमधून कधीच विकत नाही आणणार तुम्ही. नक्की recipe करून बघा आणि recipe कशी वाटली ते नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या परत एक वेळा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.